साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख व अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी महाराष्ट्रात विक्रीस बंदी असलेल्या गुटख्यावर कारवाई करण्याच्या सूचना सातारा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री किरण कुमार सूर्यवंशी तसेच बोरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र तेलतुंबडे यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने श्री रवींद्र तेलतुंबडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, बोरगाव पोलीस ठाणे यांनी बोरगाव गुन्हे प्रकटीकरण शाखा यांना कारवाईबाबतच्या सूचना दिल्या होत्या. दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र तेलतुंबडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कराड ते सातारा जाणाऱ्या हायवे लेनने गुटख्याची वाहतूक करणारी गाडी जाणार आहे. संबंधित माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र तेलतुंबडे तसेच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार हे बोरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काशीळ ते नागठाणे हायवे रोडने पेट्रोलिंग करीत असताना मौजे आतीत गावच्या हद्दीतील कराड ते सातारा जाणाऱ्या हायवे लेनवर वाढेकर पेढेवाले यांच्या दुकानाजवळ आले असता तेथे अशोक लेलंड कंपनीचे बडा दोस्त वाहन क्रमांक M H zero nine G T one three double five हे संशयित वाटल्याने त्यास थांबवून त्यावरील चालकाकडे विचारपूस केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. म्हणून गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार यांनी सदर वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये हिरा पान मसाला, royal seven one seven tobacco गुटखा व वाहन असा एकूण पंचवीस लाख रुपये किमतीचा प्रतिबंधित माल तसेच वाहन ताब्यात घेतले आहे. सदर बाबत सातारा अन्न सुरक्षा विभाग अधिकारी सहाय्यक आयुक्त अपर्णा भोईटे तसेच अन्न सुरक्षा विभाग अधिकारी श्रीमती वंदना विठ्ठलराव रुपनवार, श्री इम्रान समीर हवलदार, श्रीमती प्रियंका नामदेव वाईकर यांना कळवल्यानंतर त्यांनी समक्ष हजर होऊन ताब्यात घेतलेला मुद्देमाल जप्त केला असून त्याबाबत बोरगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे नव्याण्णव दोन हजार तेवीस अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहा चे कलम सव्वीस दोन एक, सव्वीस दोन चार, सत्तावीस तीन ई, तीस दोन ए, तीन एकोणसाठ I P C कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, तीनशे अठ्ठावीस, चौतीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, साताऱ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री किरण कुमार सूर्यवंशी यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र तेलतुंबडे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस हवालदार दादा स्वामी, police Naik Prashant Chavan, Deepak Kumar Mandve, police constable Ketan Jadhav, police हवालदार अमोल सपकाळ, पोलीस कॉन्स्टेबल विशाल जाधव, चालक पोलीस नामदार उत्तम कदम यांनी सदरची कारवाई केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.